प्रश्न क्रमांक 1, जन्मानंतर लहान मुलं किती दिवसात साखरेची चव ओळखतो? ऑप्शन ए 10 दिवसात, ऑप्शन बी 15 दिवसात, ऑप्शन सी 20 दिवसात, ऑप्शन डी 28 दिवसात. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी 15 दिवसात. प्रश्न क्रमांक 2, डोळे चांगले ठेवण्यासाठी कोणती भाजी खावी? ऑप्शन ए भेंडी, ऑप्शन बी कोबी, ऑप्शन सी गाजर, ऑप्शन डी पालक. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी पालक. प्रश्न क्रमांक 3, जगात दररोज कोणता पक्षी मारला जातो? Option A more, option B घुबड, ऑप्शन सी कबूतर, ऑप्शन डी कोंबडी. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी कोंबडी. प्रश्न क्रमांक 4, रोज मोडाची मटकी गुळासोबत खाल्ल्यास काय वाढते? ऑप्शन ए केस, ऑप्शन बी बुद्धी, ऑप्शन सी उंची, ऑप्शन डी चरबी. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी बुद्धी. प्रश्न क्रमांक 5, कोणत्या देशामध्ये एकही शेत नाही? ऑप्शन ए रूस, ऑप्शन बी भारत, ऑप्शन सी Canada, option D Singapore. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी सिंगापूर. प्रश्न क्रमांक 6, शुद्ध पाण्याचा रंग कोणता असतो? ऑप्शन ए निळा, ऑप्शन बी काळा, ऑप्शन सी सफेद, ऑप्शन डी हिरवा. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए निळा. प्रश्न क्रमांक 7, क्रिकेटच्या चेंडूचे वजन किती असते? Option A 100 gram, option B 130 gram, option C 162 gram, option D 170 gram. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी 162 ग्रॅम. प्रश्न क्रमांक 8, कोणत्या झाडाचे पान हिऱ्यापेक्षा महाग असते? ऑप्शन ए वड, ऑप्शन बी कोण, ऑप्शन सी पिंपळ, ऑप्शन डी घटपर्णी. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी कोण. प्रश्न क्रमांक 9, मानवी शरीराचा कोणता अवयव 16 वर्षानंतर वाढत नाही? ऑप्शन ए दात, ऑप्शन बी नाक, ऑप्शन सी केस, ऑप्शन डी डोळे.
या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए दात. प्रश्न क्रमांक 10. कोणत्या जीवाचे डोळे खराब झाल्यानंतरही नवीन येतात? ऑप्शन ए विंचू, ऑप्शन बी साप, ऑप्शन सी कासव, ऑप्शन डी गोगलगाय. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी गोगलगाय.